महाराष्ट्रभरात जेवढे अभ्यासक असतील त्यांनी आज रात्री किंवा उद्या सकाळी दहा वाजेपर्यंत आझाद मैदानाला या ज्यांना अभ्यासशी मी काय फोन करू शकत नाही सातारा संस्थान आणि हैदराबाद गॅजेटीएवर या वर ज्यांना ज्यांना खरा अभ्यास असेल खराब आहे का उगाच बदल मला वाचण्याचं नको अशा सगळ्या अभ्यासकांनी आज रात्री राहत तीन वाजली चार वाजे उद्या बारा वाजेपर्यंत वाजे या अभ्यासक तज्ञ असतील मराठा आणि कुंभी एक हे याच्यावर आणि हैदराबाद सातारा वर त्यांनी बारा वाजेपर्यंत आझाद मैदानावर या म्हणून म्हणून आता आम्हाला काही विचारलं नाही तुम्ही नंतर हो गोळ घालता आधी सगळ्या स्वयंच्याबद्दल हा मानता वाशिरा आणि नंतर सरकारचे भजे खाऊन माझ्या विरोधात बोलतात तुमच्यासाठी लबाड दुसरं कोणी नाही